नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण मेथीची भाजी बनवूया सोप्या आणि साध्या पद्धतीने उपास सोडायला. इथं मी गॅसवर कढई ठेवले. कढई गरम होते, आपण 2 चमचे तेल ओतून घेऊया. तेल गरम होतं आहे आपलं. एक 10-12 लसणा पाकळ्या आपण बारीक खोडून घेतले तर ती घालूया. लसूण थोडासा ब्राऊन कलर होतो आपण परतून घेणार आहे तेलामध्ये. एक 2-3 मिरच्या मी कट करून घातल्या त्या. इथे मेथीची भाजी स्वच्छ धुवून मी खोडून घेतली आहे, ती घालूया. उलटून पालटून घ्यायची घातल्यानंतर. अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवते भाजी, सहज कोणीही बनवेल. एक 2 चमचे आपण दाण्याचा कूट घालूया. चवीनुसार मीठ घालूया. इथे अर्धी वाटी मी मटकी डाळ पाण्यात भिजवून घेतली होती, ती घालूया. ही मटकीची डाळ घातल्यामुळे भाजीला खूप टेस्टी येते. तुम्ही अशी एकदा करून बघा नक्कीच. आज गुरुवार उपास सोडायला आपण ही मेथीची भाजी बनवते. ही भाजी चवीला तर अप्रतिम लागते. तुम्ही एक भाकरी खायाऐवजी 2 भाकरी खाचाला. चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता. आता झाकून एक वाफ काढणार आहे आपण. जास्त वेळ झाकून ठेवल्याने भाजीचा कलर बदलतो. आता झाकण काढून आपण बघूया भाजी शिजली आहे का. भाजी आपली कवळी असून लगेच शिजते. भाजी आपली शिजली, आपण डिशमध्ये काढून घेऊया. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया आपण. रेसिपी बघितलं धन्यवाद. Bye bye.